नमस्कार मित्रांनो, मी सुशील जोशी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता घेऊन जात आहे माउंट मेरीवरून थेट डायरेक्ट शाहरुख खान यांच्या बंगल्याकडे, कारण शाहरुख खान यांचा बंगला मुंबईतील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला माउंट मेरीला आलो होतो. तिथूनच मी आता तुम्हाला तिथनं रस्त्यावर तुम्हाला शाहरुख खान यांच्या बंगल्याकडे घेऊन जातो.
हां, ते जाऊ दे. आता आपण कुठे चाललो माहिती आहे का तुला? कुठे चाललो सांग. आता आपण जात आहोत शाहरुख खानच्या बंगल्यावर आणि तिथनं बाजूला जात आहोत.
शाहरुख खानला भेटून
हां, शाहरुख खान मला बोलला संध्याकाळी या, बघूया आता घरी आहे काय.
ये भाकऱ्या भाजायला घरी.
तर चाललो आता शाहरुख खानच्या बंगल्यावर.
शाहरुख खानचा.
तर आता 5 मिनिटावरच आम्ही आता Bandstand वर पोहोचणार आहोत. माउंट मेरी चर्च इथून Bandstand ला जाण्याचा हा मार्ग. तू ही तो जन्नत मेरी, तू ही मेरा, तू ही अखियों की आंखों.
चल खाली.
तर हे बघा, हे यश आणि माझी मिसेस Bandstand वर आलेली आणि चालले पाण्याच्या इथे. पण तिला माहित नाही पाणी किती उग्र असतं ते. तर मस्करी वाटते का? तर मित्रांनो, आम्ही Bandstand ला त्या किनारपट्टीतून जात आहोत, जरा जवळ समुद्राच्या बाजूने. एक वेगळीच मजा येते. माझी फॅमिली आणि मी, फक्त माझा बारका मुलगा गावी गेलाय, त्यामुळे तो येऊ शकला नाही, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. हे बघा, सुंदर नजारा आहे Bandstand चा. पण मिसेस बोलते जरा पाण्याला पाय लावून येऊया समुद्राच्या. तर बघूया कुठे पाण्याला पाय लावायला भेटते ते. भीती पण वाटते, एकाची दोन होतील. तर अशा रीतीने आम्ही खडतर जागेतून एकदम काय म्हणतात त्याला, शेवाळ आहे, दगडा, पूर्ण दगडावर शेवाळ आहे. एक एक पाय जपून टाकायला लागतं, दात घासात येतील. पण तरीसुद्धा जीवाची पर्वा न करता आम्हाला त्या समुद्राच्या पाण्याला टच करून यायचं बस हे ठरवलेलं आहे आम्ही. तर बघूया आम्ही टच करून येतो की माहीतच कटापतो. <laughs> चिंगाळाला पुट्टी कर रहा है सीढ़ी. हम तो जाएंगे जरूर. हे देख, हम मंजिल तक पोहोच गए. आता आम्ही आणि आता माझ्या मिसेसनी पाय टच केलेला आहे, केलेला आहे टच. वा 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 वा. मित्रांनो, Bandstand बघा आमचं कसं मस्त आहे नजारा. धडकन क्या.
हे मागणं जोरात येते. पाटणा बघ किती जोरात येते लाट. ए लवकर ये, लवकर ये. अंजू ये. अरे इकडे. मित्रांनो, आता आम्ही Bandstand समुद्राच्या इथून बाहेर तर निघत आहोत. शाहरुख खानच्या बंगल्याच्या इथे जातो मन्नतला. बघूया मन्नतचा नजारा. चला चला चला. डॉन का इंतजार तो 11 मुर्गी प्रेस कर रहे हैं. हे मन्नत आणि बघा, हे समोर ते सीट आहे, ते शाहरुख खान उभा राहून सर्वांना टाटा बाय बाय करत असतात. हेच आहे ते मन्नत. हे बघा, आयला Bandstandच्या बाजूला एवढा मोठा विमान बघ, नेव्ही 18832 617. जाम भारी विमान आहे. विमान नाही तो. ए पडेल अंगावर, नको उतर खाली दिस ना, कुठे पण चढते. अरे काय सलमान खान आपल्याला भेटतो की नाही? शाहरुख खान तर भेटला नाही. शाहरुख खान नाही भेटला तर बघू सलमान तरी भेटते काय. आणि तो बोललो होता ये म्हणून, बघून जा, जाते बघून. आता काय करणार, आता बोललेलं तर जायलाच पाहिजे ना. तो दिसते बघ लांबून सलमानचा घर तिकडे. अरे बापरे, तोच आहे का? काय माहित नाही.
तर मित्रांनो, आम्ही गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बसस्टॉपवर बसलेलो आहे. समोर जे बिल्डिंग दिसते येथे सलमान खान साहेब राहत आहेत.
तर मित्रांनो, खूप कठीण आहे रे सलमान खानच्या इथला व्हिडिओ काढायला, जरासं भीती वाटते. बाजूला पोलीस फार आहे, उगाच त्यांना वाटेल की आपण जास्ती करतोय, तेवढा न केलं जेवढा दाखवलं तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतो कॅमेरा. अशा रीतीने एंड झालेले. आता आम्ही सलमान खानच्या बंगल्याच्या बाजूने पण गेलो. आता घरी चाललो आम्ही. तर हे आहे Bandra station, Bandra station, Bandra Vandre station बघा. तर इथनं बांद्रा स्टेशन हे सुंदर दिसतं बघा, ब्रिटिशकालीन बांधकाम आहे, खूप सुंदर बांद्रा स्टेशन.
बाय बाय मित्रांनो, बाय बाय.